अमरावती विभागातील शालेय शिक्षण विभाग, व्यवसाय शिक्षण विभाग, तंत्र शिक्षण विभाग, उच्च शिक्षण विभाग, सामाजिक न्याय विभाग, इतर बहुजन विकास विभाग या सर्व विभागामार्फत चालवण्यात येणाऱ्या शासकीय, निमशासकीय, अनुदानित, विनाअनुदानित, अंशतः अनुदानित या सर्व शाळेवरील मुख्याध्यापक मंडळींना नमस्कार, जय महाराष्ट्र. मुद्दामून तुमच्याकरता ही व्हिडिओ क्लिप देतोय. याचं कारण असं आहे की मागच्या वेळी म्हणजे 2020मध्ये जी मतदार यादी तयार झाली त्या मतदार यादीमध्ये बऱ्याच ठिकाणी क्लार्क, चपराशी, चौकीदार किंवा जे शिक्षक नाही अशांची नावं समाविष्ट करण्यात आली होती. मला तुम्हाला एक सांगायचं आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना बनवताना तुमच्यावर किती मोठा विश्वास टाकला आहे. फॉर्म नंबर 19ला कुठलाही पुरावा त्यांनी मागितला नाही. त्यांनी फक्त मुख्याध्यापकाच्या प्रमाणपत्रावर मतदार यादी तयार होईल अशा प्रकारचा तो नमुना आहे. मग आपण तो विश्वास सार्थ ठरवला पाहिजे. आपण जे खरोखर शिक्षक आहेत, क्वालिफाईड आहे, पात्रताधारक आहे, म्हणजे D.Ed. B.Ed. आहे, अशा शिक्षकांचीच नावं या मतदार यादीत समाविष्ट केली पाहिजे. तुमच्यावर दाखवलेला विश्वास सार्थ ठरवणं तुमच्या हाती आहे. फक्त मी तुम्हाला एक सांगतो की हा फॉर्म नंबर 19 जो आहे याच्यात जर चुकीची माहिती दिली तर लोकप्रतिनिधित्व कायदा 1950च्या कलम 31 अंतर्गत तो दंडनीय अपराध आहे आणि त्यासाठी दंड आणि 1 वर्षाची कारावास अशी शिक्षा देखील आहे. जो कोणी चुकीची माहिती देईल, भारतीय न्यायसंहिता कलम 212 अंतर्गत दोषी धरला जातो आणि या कायद्याअंतर्गत देखील 5,000चा दंड आणि 1 वर्ष कारावास असं प्रावधान केलेलं आहे. हे मी तुम्हाला इतक्याकरता सांगतोय की निवडणुका अतिशय चांगल्या पद्धतीने व्हाव्या, निवडणुका चांगल्या वातावरणात व्हाव्या, योग्य मतदार नोंदले जावे याची जबाबदारी तुमच्यावर असल्यामुळे असं कुठलंही कृत्य तुमच्या हातून घडू नये अशी माझी तुम्हाला विनंती आहे. परमेश्वराजवळ प्रार्थना आहे. आपण जर अशा प्रकारचं कोणाला सर्टिफिकेशन दिलं असेल तर 6 नोव्हेंबरच्या आत ते परत घ्या.
दिलं नसेल तर फार उत्तम आहे, पण तुमचं प्रमाणपत्र इतकं महत्त्वाचं आहे की ते देत असताना तो खरंच शिक्षक आहे का, तो त्याची व्यावसायिक पात्रता आहे का, या सगळ्यांचा विचार करूनच मग ते प्रमाणपत्र द्या, अशी मी तुम्हाला पुन्हा एक वेळा नम्र विनंती करतो. धन्यवाद. तुम्ही फक्त पाठीवर हात ठेवून लढ म्हणा, लढतोय.